मुंबई क्रिकेटसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि मुंबई क्रिकेटमधला एक नावाजलेला क्लब दादर पारसी झोराष्ट्रीयन, मुंबई क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर झोपडी, या झोपडीला गौरवलंय कुणी तर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी, आणि ते देखील राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार देऊन. या क्लबचे सचिव मंगेश भालेकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला आणि त्यावेळी चार नावं घेण्यात आली, चार मोठ्या खेळाडूंची, तीन त्यातले कसोटीवीर चंद्रकांत पंडित, लालचंद राजपूत, संजय बांगर आणि त्याचवेळी रणजीवीर अमोल मुजुमदार, या चौघांना घडवलं आणि अनेक त्यांच्या स्कीम्स या क्लबच्या आहेत. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासमवेत स्वतः चंद्रकांत पंडित आहेत, जे मुंबईचे आता डायरेक्टर ऑफ कोचिंग आहेत. चंद्रकांत पंडित, तुमच्यासाठी हा किती मोठा आनंद आहे, कारण या क्लबला तुम्ही रिप्रेझेंट केलं, या क्लबनं तुम्हाला घडवलं, किती मोठा आनंद आहे हा?
हा सगळ्यात मोठा आनंद आहे, कारण काय ज्या क्लबमधून आपण खेळलो आणि त्या क्लबचा आज गौरव होतो आहे आणि ते पण राष्ट्रपती यांच्याकडनं होतो आहे, याचा आनंद गगनात मावेनासा आहे. जसा एखाद्या खेळाडूला भारतासाठी खेळायला मिळतं, एखाद्या खेळाडूला मुंबईसाठी खेळायला मिळतं, तसाच आनंद आहे, कारण तिथे आमचा सराव असं सातत्याने झालेलं आहे. त्या क्लबचं म्हणजे किती आम्ही काय म्हणतात ना एक चांगल्या पद्धतीने आम्ही त्याची वाहवा करू शकतो ते कमीच राहील असं मी म्हणेन, कारण खूपसे खेळाडू त्या क्लबमध्ये खेळले आहेत. त्यातून आम्ही चार जणं चार तीन जणं टेस्ट क्रिकेट खेळलेलो आहे. तसेच नरेन तामाणे आमचे जे होते ते पण कसोटी वीर त्या संघ त्या क्लबसाठी बघत होते. त्याच्यानंतर मंगेश भालेकरनी हा क्लब जेव्हा घेतला आणि त्याच्यानंतर खेळासाठी त्यांनी खूपसे प्रयत्न केले. लहान खेळाडूंसाठी सराव त्यांनी सुरू केला, महानगरपालिकेसाठी खेळाडूंच्या मुलांसाठी त्यांनी सराव हे केला. त्याचबरोबर आम्ही जेव्हा रणजी संघामध्ये खेळत होतो किंवा कॉलेजमध्ये आम्ही ज्यावेळेस खेळत होतो त्यावेळेस सरावासाठी आम्हाला वेळोवेळी ते मैदान उपलब्ध करून देणं, त्याच्यासाठी जो लागणारा खर्च हा सातत्याने त्यांनी स्वतःहून केला. आणि नेहमीच मंगेश भालेकर हा धावपळ करणारा गृहस्थ, खेळासाठी लोकांना म्हणजे मुलांसाठी त्या खेळामध्ये काय जास्तीत जास्त मिळेल असा त्यांचा प्रयत्न असायचा. त्यामुळे आज आनंदाचा क्षण आहे, मंगेश भालेकरना हे प्रोत्साहन मिळालेलं आहे, राष्ट् राष्ट्रपतींपासून त्यांचा गौरव झालेला आहे. हा जसा खेळाडूंना एक खेळाडू खेळल्यानंतर त्याला जो एक आनंद होतो तसाच मंगेश भालेकरला आज मिळाल्यानंतर <laughs> आम्हा खेळाडूंना सुद्धा तेवढाच आनंद होतो.
तुम्ही स्वतः दादर पारसी झोराष्ट्रीयनला रिप्रेझेंट केलं, या क्लबनं तुम्हाला घडवलं, आज तुम्ही एका मोठ्या पदावर आहात, टेस्ट क्रिकेट तुम्ही खेळलात, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट खेळलात, पण आज जेव्हा मागं वळून बघता तेव्हा तुमच्या कोचिंगची सुरुवात याच क्लबमधून झाली होती आणि कदाचित जी महानगरपालिकेच्या शाळांच्या मुलांना क्रिकेटपटू म्हणून घडवण्यासाठी जी स्कीम या क्लबने राबवली तिथनं तुम्ही कोचिंगची तुमची सुरुवात केली होती. काय आठवणी आज जाग्या होत्यात आणि किती महत्त्वाची स्कीम आहे ही महानगरपालिकेच्या मुलांना मेन स्ट्रीममध्ये आणण्याच्या दृष्टीनं?
तर त्याचं श्रेयसुद्धा मी मंगेश भालेकरला देईन, कारण काय की क्रिकेट संपल्यानंतर त्याचा एक आग्रह होता की महानगरपालिकेच्या मुलांसाठी आपण काहीतरी करायला हवं आणि ते पण मोफत.
त्यामुळे नक्कीच की आपला आपलं जे दादर पारसी झोराष्ट्रीयन हा क्लब आहे हा सातत्याने पूर्वीपासून म्हणजे पीठावाले असतानासुद्धा त्यांच्यापासून हा क्लब काही नाही काहीतरी खेळासाठी आणि खेळाडूंसाठी करत असायचा. पण ह्याचं एक, एक ध्येय एक होतं की गरीब मुलांसाठी आपण काहीतरी करायचं आणि त्यातून आता तुझं क्रिकेट संपलेलं आहे, म्हणजे निवृत्त झालेलं आहेस, त्यामुळे काहीतरी खेळासाठी द्यायला हवं. तर तुझी कोचिंग इथेच का नाही सुरू करत, जे काही तू अनुभव घेतलेला आहेस तो खेळाडू खेळाडूंना का तू इथे देत नाहीस, आणि तशी सुरुवात झाली. त्यामुळे ती आठवण एक न विसरणारी आहे.
या क्लबची जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा मुंबई क्रिकेटमधल्या जुन्या मंडळींना एका गोड पारसी माणसाची आठवण येते आणि त्यांचं नाव जहांगीर पिठावाला, ज्यांनी एकोणीसशे सव्वीस साली या क्लबची स्थापना केली. त्यांना लोक मासा शेठ म्हणून ओळखतात. तुमच्या मनात आज मासा शेठच्या तुमच्या डोक्यात काय आठवणी आहेत?
मी आठवणी म्हणजे असं म्हणेन की जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस म्हणजे सुरू केलं क्रिकेट, जे महा दादर पारसी झोराष्ट्रीयनसाठी खेळायला सुरुवात केली त्यावेळेस नरेन तामाणे सर होते आणि त्यामुळेच मासा हे गृहस्थ तिथे असायचे आणि ते क्लबचे ओनर आहेत असं नंतर आम्हाला कळलं. पण एवढं साधा माणूस आणि सरळ डोक्याचा माणूस, त्याच्या डोक्यामध्ये कधीच काय नव्हतं, मुलांसाठी काहीतरी करायचं. कारण मला असं वाटतं की तिथूनच मंगेशची पण सुरुवात झाली, कारण मासा शेठ हे नेहमी खेळाडूंसाठी काही ना काहीतरी करण्यासाठी प्रयत्न करायचे. आम्ही जेव्हा खेळायला जायचो, डिकरा अरे आराम से रमीना तमे तमे असं असं वाक्य बोलायचं किंवा प्रत्येक वेळेस आज ही आउट हो गया ना, कोई बात नाही, कल करेंगे. त्यामुळे हा गरीब स्वभावाचा माणूस आणि कधी मला असं वाटत नाही की मासा शेठनी पैशासाठी मैदान दिलेलं आहे किंवा त्याच्यामधून मला काहीतरी उत्पन्न मिळेल याच्यासाठी काहीतरी करायचं, असं कधीच केलं नाही. कारण दिवसभर आम्ही प्रॅक्टिस करताना पण त्या माणसाने, मासानी सुद्धा, मासा शेठनी सुद्धा मंगेशवरती एक विश्वास ठेवला आणि आपली म्हणजे त्याच्यानंतर तो क्लब सांभाळायला मंगेशला दिल्यानंतर मंगेशनी त्याचा नक्कीच म्हणजे तो जो मान त्यांनी दिला होता मंगेशला तो त्यांनी कधी let down त्यांच्यासाठी केला नाही आणि ते कंटिन्यू करत राहिला.
मासा शेठनं विश्वास ठेवला, मंगेश त्या विश्वासाला पात्र ठरला आणि किंबहुना मंगेशनं आजही ज्या स्कीम्स राबवल्या आहेत महानगरपालिकेतल्या मुलांसाठी, गरीब मुलांसाठी, त्यातून अनेक खेळाडू घडले. त्याच्या आधी हे चंद्रकांत पंडित, लालचंद राजपूत, संजय बांगर, अमोल मुजुमदार हेही घडले. ते कुणामुळे? तर दादर पारसी झोराष्ट्रीयनमुळे. आणि त्याच दादर पारसी झोराष्ट्रीयनचा राष्ट्रपतींनी गौरव केलाय राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार देऊन. कॅमेरा पर्सन पवारसह विजय साळवी, ABP MAJHA.